shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणातील प्रत्येक दिवसाला आणि साजऱ्या केल्या जाणाऱ्या व्रत तसेच सण उत्सवांना विशेष महत्त्व आणि महात्म्य आहे. श्रावणातील पौर्णिमा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. श्रावण पौर्णिमा नारळी पौर्णिमा म्हणून सुद्धा प्रचलित आहे. या दिवशी रक्षाबंधनाचा सण हा साजरा केला जातो.
आणि 19 ऑगस्टला आहे नारळी पौर्णिमा. या दिवशी श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार सुद्धा आहे आणि शिवामूठ आहे मूग. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व देखील वेगळं असतं. नारळी पौर्णिमा हा खूप शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी कोळी बांधव समुद्राची विधिवत पूजा करतात, तसेच समुद्राला नारळ अर्पण करून प्रार्थना करतात. नारळी हा शब्द नारळापासून आला आहे, जो नारळी पौर्णिमेचे मुख्य प्रतीक आहे. देशभरात इतर भागात हा दिवस श्रावणी पौर्णिमा, रक्षाबंधन आणि काजरी पौर्णिमा म्हणूनही साजरा केला जातो. नारळी पौर्णिमेच्या दिवशी वरुण देवाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी समुद्र देवाला नारळ अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. आणि या दिवशी अतिशय दुर्मिळ योग हा तयार झालेला आहे. नारळी पौर्णिमा आणि श्रावण सोमवार एकाच दिवशी आहे, म्हणून या दिवशी महादेवांच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसंच या दिवशी आपल्या कुलदेवतेची सुद्धा आपल्याला पूजाही करायची आहे. असं मानलं जातं की नारळाचे तीन डोळे भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी संबंधित आहेत. या दिवशी व्रत करून नारळापासून पदार्थ खाण्याची प्रथासुद्धा आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच vastushastra मध्ये या दिवशी करण्यासाठी काही उपाय देखील सांगितले आहेत. आणि म्हणूनच आपल्याला नारळी पौर्णिमेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, शत्रुबाधा आहे, पितृदोष आहे, ग्रहदोष आहे, हे तर संपेलच संपेल, पण आपली कठीणातील कठीण इच्छा आहे पूर्ण होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अमावस्या आणि पौर्णिमा आली की घरात अनेक प्रकारच्या समस्या उद्भवतात. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल घरामध्ये अचानक भांडण, चिडचिड, आजारपण येते, कारण अमावस्या आणि पौर्णिमेला नकारात्मक शक्तींचा प्रभाव जास्त असतो. आणि म्हणूनच या दिवशी काही विशेष उपाय जर आपण केले तर आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, नकारात्मकता आहे, अडचणी आहेत, दारिद्र्य आहे, ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
चातुर्मासातला श्रावण महिना जो आहे तो अतिशय पवित्र मानला जातो आणि या महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. अनेक लोक 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन करायला जातात आणि तिथेच तीर्थक्षेत्री स्नान करतात. हे स्नान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तताही मिळते आणि मृत्यूपश्चात आपल्याला मोक्षाची प्राप्तीही होत असते. जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून या दिवशी तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करायचं आहे. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्यात आणि त्याने स्नान करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होणार आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा आपल्यामध्ये काही दोष असतात की आपल्या घरामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ हे मिळत नाही. आपल्या घरी पैसा तरी येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण येत असेल, त्याचबरोबर आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, मुलांचं लग्न जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर अशा प्रकारच्या समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्यामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा अज्ञात अज्ञात शत्रूंपासून काही भय निर्माण झालेलं असेल किंवा आपली ग्रहदशा चांगली नसेल, राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असेल, तर त्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होतात. आणि अशा विशेष स्थितीला जेव्हा आपण असे काही विशेष उपाय करतो तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तर नारळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि उठल्यानंतर अंथरुणामध्ये सर्वप्रथम आपल्याला महादेवांचं स्मरण करायचं आहे. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तर ह्या तिन्ही देवतांचे आपल्याला स्मरण करायचं आहे. आजचा दिवस दाखवल्याबद्दल त्यांना धन्यवाद मानायचे आणि आपल्याला दिवसाची सुरुवात ही करायची. सर्वप्रथम आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचे आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून आपण स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर या दिवशी आहे श्रावणातला तिसरा सोमवार आणि म्हणूनच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून गाईचं कच्चं दूध हे टाकायचं. गाईचं कच्चं दूध टाकल्यामुळे आपला चंद्र हा बलवान होतो आणि चंद्राचा नियंत्रक हा महादेव आहे. आणि जर हे दूध आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान केली तर त्यामुळे आपल्यावर महादेव हे प्रसन्न होतात. त्याचबरोबर तिसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे गुलाबाचं अत्तर. आता तुमच्याकडे गुलाबाचं अत्तर नसेल तर तुम्ही गुलाबजल टाकलं तरीही चालणार आहे, कारण गुलाबाचं अत्तर हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि जर माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होत असते. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर खडेमीठसुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. खडेमीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पीडा आहे, करणी बाधा आहे, ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होत असते, कारण माता लक्ष्मीला दोन भाऊ, एक दाता आणि एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी. त्याचबरोबर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी चिमूटभर काळे तीळसुद्धा टाकायचे. तीळ टाकून स्नान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष दूर होतो. त्याचबरोबर ज्ञात अज्ञात शत्रूंपासून निर्माण होणारे जे भय आहे, त्यापासून निर्माण होणारे जे दोष आहेत, ते दोष दूर होण्यामध्ये सुद्धा मदतही मिळत असते. आता ह्या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आणि ह्याने आपल्याला स्नानही करायची आहे. स्नान करताना बरेच लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ हे प्राप्त होत नाही. तर आंघोळ करताना आपल्याला सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायची आहे. ही स्नान करताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा तुम्ही ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा हर हर गंगे या कोणत्याही एका मंत्राचा तुम्हाला जप करत करत स्नानही करायची आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकतो, त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100% यश हे प्राप्त होत असतं. स्नान झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला देवांची विधिवत पूजाही करून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, त्याचबरोबर नजरदोष आणि ज्ञात अज्ञात शत्रूंपासून निर्माण होणारे जे दोष आहेत ते सुद्धा दूर होतात आणि जेव्हा आपल्यामध्ये कोणतेही दोष नसतात तेव्हा आपली भरपूर प्रमाणे प्रगतीही होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.